आमच्या विरोधात जी भाषणं केली, जे जे या Badlapur शहराच्या लोकांना शब्द दिलेत, त्यांनी इथे येऊन आमच्या वालवली, वडवली सर्व नागरिकांची माफी मागायची, त्यानंतरच हा या ठिकाणी घनकचऱ्याविषयी चर्चा करून प्रश्न सोडवला जाईल. 100% प्रत्येकाने प्रत्येकाच्या विभागाविभागामध्ये कचरा टाकावा. या ठिकाणचे जे आमदार होते ते लोक मला वाटतं महाराष्ट्र राज्याचं ते सांगतात सर्व ठिकाणी मी जिथे जाईल तिथं विकासाचं काम करू शकतो. तसंच एक डम्पिंगसारखा विषय त्यांनी मला वाटतं तातडीने मुख्यमंत्री साहेबांकडं मीटिंग लावून एक चांगली भरपूर सरकारी जागा या ठिकाणी आहेत ती कुळगाव Badlapur नगरसेवकांना मिळून द्यावी.
काय वाटतं, कुठे देत नाही?
अरे बिलकुल सत्ता भाजपाच्या हातात नाही. आम्ही सुद्धा भाजपापेक्षा 2 नगरसेवक आमचे जास्त आहे. टेक्निकली नगराध्यक्ष जर त्यांच्याकडे असला आणि आम्ही नुसते सत्तेला भुकेलेलं नाही आहेत. 1995 पासून या शहरामध्ये शिवसेनेचा जो आलेख नगरसेवकांचा जास्त आहे तो सुद्धा आता या ठिकाणी आम्हाला बदलापूरच्या जनतेने भरभरून दिलेलं आहे. काही ठिकाणी आता ठीक आहे, काही टेक्निकल गोष्टीवरती निवडणूक त्यांनी जिंकलेली आहे. मी महायुतीचा एक पदाधिकारी म्हणून बोलत नाही, पण ज्या दिवशी टाईम येईल त्या दिवशी मी त्याच्यावर बोलणारच आहे कशी निवडणूक. फक्त आता माझी एकच विनंती असेल त्यांना, तुम्ही जे जे या Badlapur शहरातल्या मतदारांना जो जो शब्द दिलाय तो पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांची आहे. आता टॅक्स मी सर्व बदलापूरच्या जनतेला सांगणार आहे, कोणीही टॅक्स भरू नये, कारण 50% टॅक्समध्ये सूट जी पहिली जी आता जनरल बोर्ड असेल, मी नगराध्यक्षांना उद्याच पत्र देणार आहे आणि त्यांना सांगणार आहे पहिल्यांदा टॅक्स माफीचा जो विषय आहे तो 50% सूट या ठिकाणी सर्व बदलापूरच्या नागरिकांना द्यायचं आहे आणि तर आणि तरच या बदलापूरच्या जनतेने हे टॅक्स भरायचा आहे, नाही तर पुन्हा शिवसेना यांच्या विरोधात रस्त्यावर उतरेल. जर ते 15 दिवसाच्या आत त्या टॅक्सचा निर्णय त्यांनी घेतला नाही, नगराध्यक्ष ज्या दिवशी समितीच्या निवडणूक होतील तर आम्ही शिवसेना रस्त्यावर उतरून या विरोधात, नगराध्यक्षांच्या विरोधात त्या ठिकाणी मोठं आंदोलन करणार आहोत.